नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह निपाणी येथे four J R ह्युमन राईट्स केर ऑर्गनायझेशन मानव अधिकार संघटनेच्या तिसऱ्या वर्षातील नूतन पदाधिकाऱ्यांची निवड, ओळखपत्र, आयडेंटिटी कार्ड वाटप व संघटनेचे पदनियुक्ती पत्रांचे वाटप करण्यात आले. मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने गरीब, पीडित, वंचित नागरिकांना न्याय मिळवून देण्याकरिता अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करण्यासाठी व तसेच भारताच्या कायदा अंतर्गत मानव अधिकाराच्या रक्षणासाठी गेल्या तीन वर्षापासून आपल्या निपाणीमध्ये सामान्य माणसांचा मानव अधिकारासाठी शासन दरबारी निवेदन देऊन संघटनेच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. केंद्रीय मानव अधिकार संघटना देशभरात कार्यरत आहे. याची व्याप्ती वाढविण्यासाठी आता प्रत्येक राज्यात अशी संघटना कार्यरत झाली आहे. आता नव्या जोमाने या कार्याला सुरुवात करण्यासाठी शासकीय विश्रामगृह निपाणी येथे four G R ह्युमन राईट्स केर ऑर्गनायझेशन मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने आजपर्यंत निस्वार्थपणे सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या नूतन पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या कार्यक्रमानंतर नूतन पदाधिकाऱ्यांना संघटनेकडून नियुक्तीपत्र, ओळख कार्ड व पुष्पगुच्छ देऊन नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व महिला बहुसंख्येने उपस्थित होते. Four G R ह्युमन राईट्स केर ऑर्गनायझेशन निपाणी मानव अधिकार संरक्षण संघटनेचे संचालक सचिन पवार, ज्ञानेश्वर चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष राहुल ताडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष अशोक खांडेकर, राष्ट्रीय सेक्रेटरी प्रशांत पाटील, राष्ट्रीय पी आर ओ योगेश कांबळे, राष्ट्रीय महिला अध्यक्ष सौ विद्याश्री फुटाणे, सौ वर्षा पवार, प्रणोती फुटाणे, वैशाली मावरकर, संतोष मावरकर, युवराज शेटके, योगेश पोतदार, प्रशांत आमाते, कृष्णात पसारे, प्रवीण पवारसह अन्य सर्व संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.